सुरुवातीला एक वेगळी बातमी आहे. धावत्या ट्रेनमध्ये बाळाचा जन्म झाल्याच्या घटना यापूर्वीही तुम्ही कधी ऐकले असतील, नव्या काही नाही आहेत त्या. पण रत्नागिरी आणि दादरच्या ट्रेनमध्ये एका बाळाला जन्म जरा भयावह पद्धतीनं दिला गेला आणि जर ती बातमी तुम्ही ऐकलीत तर अंगावर काटा आल्याशिवाय राहणार नाही. नेमकं काय घडलं आणि या जन्माची गोष्ट ही अशी काय, पहा.
आपल्या मुलाच्या जन्माची कहाणी अंगावर काटा आणणारी असू शकते याचा विचार या माऊलीने स्वप्नातही केला नसेल. गरोदर असणाऱ्या चंदना शहा या रत्नागिरीवरून मुंबईला आपल्या घरी येण्यासाठी निघाल्या. रत्नागिरी दादर ट्रेनने मजल दरमजल प्रवास करत असताना दुपारच्या दरम्यान त्या शौचालयात गेल्या. अचानक पोटात दुखू लागलं आणि असहाय्य प्रसुती कळा सुरू झाल्या आणि इतक्यात इतक्यात बाळाने जन्म घेतला. पण दुर्दैवानं बाळ शौचालयातून खाली रुळांवर पडलं. घाबरलेल्या चंदना शहा यांनी आरडाओरड सुरू केली आणि धावती एक्सप्रेस जिथल्या तिथे थांबली. तातडीने रुळांवर पडलेल्या बाळाला आणि चंदना शहा यांना पेणच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं.
मला रेल्वे स्टेशनमधून फोन आलं, मी डायरेक्ट तिथे म्हणजे पंधरा ते वीस मिनटात मी तिथे पोचलो. तर ती ब लेडीज बाकड्यावर बसलेली होती आणि लहान मुलं होते, म्हणजे त्याला काही लागलेलं नव्हतं, काही नव्हतं. आणि त्याला घेऊन मी तिथून कासूवरून पेणच्या दवा सरकारी दवाखान्यात तिला ॲडमिट केली.
जन्माला आलेल्या बाळावर काळाने झडप घालायचा प्रयत्न जरी केला असला तरीही देव तारी त्याला कोण मारी या उक्तीचा सार्थ प्रत्यय या घटनेमधून दिसून येतो. आशिष घरतसह ब्युरो रिपोर्ट, ABP MAJHA, रायगड.